नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोला, आवक आली 135 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 2207 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वैजापूर शिऊर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 1915 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारनेर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 6968 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेली 3 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1270 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे लोकल, आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली 829 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1110.50 रुपये. पुढची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 26 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे जात आहे लोकल, आवक आलेली 10,953 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर आळेफाटा जात आहे चिंचवड, आवक आलेली 7177 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता, आवक आलेली 6889 29 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 323 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिवूर कांदा मार्केट, आवक आलेली 1942 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती दोन केंदोडा, आवक आलेली 2804 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.